आज पत्रकार परिषद घेत आहे, काय नेमका पत्रकार परिषदेचा उद्देश आणि काय नेमके प्रश्न त्या ठिकाणी मांडणार?
नमस्कार, मी विजय कोलते. नुकतीच माझी जिल्हा अध्यक्ष शरदचंद्रजी पवार पक्ष बारामती लोकसभा या पदावर निवड झालेली आहे. पुणे जिल्ह्यामध्ये दोन जिल्हा अध्यक्ष केलेले आहेत, एक शिरूर आणि मावळ मतदारसंघ लोकसभेचा आणि दुसरा बारामती लोकसभा मतदारसंघ. ही निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू आहेत. त्यासाठी मी प्रत्येक तालुक्यात जाऊन दौरे करतोय, कार्यकर्त्यांना भेटतोय, त्यांची भूमिका जाणून घेतोय. कालच खासदार सुप्रियाताई सुळे यांनी सुमारे 8 तालुक्यातील मीटिंग आयोजित केलेली होती निसर्ग मंगल कार्यालयात. इंदापूर, बारामती, पुरंदर, भोर, राजगड, मुळशी, दौंड आणि हवेली. आणि मग यामध्ये अनेक गोष्टीचा चर्चा करण्यात आली. मला वाटतं आजच कदाचित आचारसंहिता जाहीर होते. निवडणुका सुरूच आहेत. निवडणुकीच्या मध्ये आता निर्णय प्रक्रियेला उशीर करायचा नाही. कालच्या सगळ्या बैठकीमध्ये आम्ही एवढाच निर्णय घेतलेला आहे की पुणे जिल्ह्यामध्ये आम्हाला विशेषतः बारामती लोकसभा मतदारसंघातल्या ज्या निवडणुका करायच्या आहेत त्या महाविकास आघाडीच्या वतीनं करायच्या आहेत. काँग्रेस, उल्हास, उद्धव बाळासाहेब ठाकरे उबाठा आणि शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस या तिघांचं एकत्रितपणे जे आम्ही महाविकास आघाडी केलेली आहे त्याच्या वतीनं आम्ही निवडणुका लढवणार आहोत. परंतु नगरपालिकेच्या पातळीवर मात्र पक्षाच्या चिन्हावर निवडणुका लढवायला काही ठिकाणी अडचणी आहेत असं सांगितल्यामुळे आम्ही भारतीय जनता पक्षाला सोडून त्यांच्या विरोधात जी काही समविचारी पक्षाची आघाडी असेल ती आघाडी करून आपण नगरपालिकेच्या पातळीवर निवडणुका लढवाव्यात. त्याच्यामध्ये पक्षाच्या चिन्हाचा आग्रह करू नये, एकत्रित चिन्ह विकास आघाडीचं निर्माण करून आपण जावं. उदाहरणार्थ बारामती विकास आघाडी, माळेगाव नगरपंचायत विकास आघाडी असा एक आपला प्रयत्न आहे. त्याच्यासाठी अर्ज मागवण्याची प्रक्रिया आम्ही सुरू केलेली आहे. संपूर्ण राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं एक धोरण जाहीर केलेलं आहे. सर्वसाधारण जागेसाठी 2,500 रुपये भरून अर्ज करावेत. ओबीसी इतर मागासवर्गीयाच्या बरोबर SC NT म्हणजे अनुसूचित जाती जमाती आणि इतर मागासवर्गीय जागांच्यासाठी 1,500 रुपये भरून पक्षाकडे, तालुका अध्यक्षांच्याकडे अर्ज दाखल करावेत असे ठरलेले आहे. त्यानुसार इच्छुकांची संख्या लक्षात येईल आणि लवकरच त्यांच्या पुन्हा जिल्ह्याच्या पातळीवर मुलाखती होतील आणि निवडणुकीची प्रक्रिया उमेदवारांच्यासाठी खुली होईल, अशा पद्धतीची प्रक्रिया आम्ही जाहीर केलेली आहे. मला सांगायला आनंद वाटतो की आजच आलेल्या ह्या परिपत्रकाचा उच्चार मला बारामतीमध्ये करता आला. आपल्यामार्फत हा निरोप सगळीकडे जावा की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाच्या वतीनं, महाविकास आघाडीच्या वतीनं आपले उमेदवारी अर्ज मागितलेले आहेत आणि ते उमेदवारी अर्ज भरायला आजपासून प्रक्रिया आम्ही सुरू केलेली आहे. हा निरोप आपल्यामार्फत सगळीकडे पोहोचवावा अशी आमची अपेक्षा आहे.
तुम्ही आता जो उल्लेख केला की जे समविचारी पक्ष आहेत आम्ही त्यांच्याशी भाजप सोडून युती करणार, जर बारामतीमध्ये माळेगावमध्ये जर तशी परिस्थिती पडली तर अजित पवार गटाच्या जे अजित पवारांचा जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे त्यासोबत आपली युती होणार?
बारामतीच्या पुरतं स्पष्ट धोरण आहे. काल योगायोगानं युगेंद्र पवार या बैठकीला उपस्थित होते, सुप्रियाताई उपस्थित होत्या. बारामती मात्र आम्ही मालेगावला महाविकास, मालेनगर महाविकास आघाडी नगर विकास करत आहोत मालेगावला आणि त्याच्यामध्ये इतरांना वाव आहे की नाही मला माहीत नाही, पण भारतीय जनता पक्ष नाही हे पक्क, परंतु घड्याळाच्या बरोबर सुद्धा युती होण्याची परिस्थिती नाही. चुकून काही घड्याळाचं काम करणारे लोक आले तर त्या आमच्या विकास आघाडीमध्ये, स्थानिक विकास आघाडीमध्ये सहभागी होऊ शकतात. चिन्हाचा विचार करताना घड्याळाच्या बरोबर आमची युती नाही. बारामती शहरामध्ये सुद्धा इथली BSP Vanchit आघाडी यांना घेऊन आपल्याला बारामती विकास परिषद विकास आघाडी करायचे ठरलेलं आहे. याच्यामध्ये घड्याळाचा समावेश असण्याची शक्यता नाही.
माळेगाव
कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे. माळेगाव कारखान्याची निवडणूक झाली त्यावेळेस ऐन वेळेला पॅनल तुम्ही उभा केला पक्षाने, तेव्हा नगरपालिकेला पॅनल उभा करणार का अशी शंका आहे कार्यकर्त्यांना.
बारामतीमध्ये आमची कालच सुप्रियाताईंनी याच्याबद्दलचं एक सुतोवाच केलं की ज्यांच्याशी आम्ही युती करायचं म्हणत होतो त्यांनी आम्हाला योग्य वेळीपर्यंत निर्णय दिलेला नाही आणि आमची थोडी फसगत झाली असं समजायला हरकत नाही. पण आत्ता मात्र आम्ही पूर्ण निर्णय केलेला आहे की आजपासून, उद्यापासून आम्ही स्वतंत्रपणे आघाडीच्या मार्फत जाण्याचा निर्णय घेतलेला आहे दोन्हीकडे.
तर
बारामती नगर परिषद आणि मालेगाव नगर पंचायत.
कार्यकर्त्यांची नाराजी कशी दूर करणार?
नाही, आता आमच्याकडे जे लोक आहेत, खरं म्हणजे आमच्याकडे नाराजीचा काही प्रश्न नाही.
माळेगावला झालं.
त्याला जोडून सर एक प्रश्न, माळेगाव कारखान्याची निवडणूक पार पडली, या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांचं कुठेतरी खच्चीकरण झालं असल्याचं बोललं जात आहे आणि यामध्ये अनेक कार्यकर्ते खरं तर पक्षातले तुमच्या नाराज झाले. येणाऱ्या या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत, नगरपालिकेच्या निवडणूक आहेत, कशा पद्धतीने कार्यकर्त्यांना ताकद दिली जाणार आहे, त्यांची नाराजी कशी दूर केली जाणार आहे?
याचाच आम्ही अनुभव घेऊन आमची बिन तयारी फारशी न होता मालेगाव कारखान्याची निवडणूक लढवण्यात आली. आम्हाला उशिरा हे लक्षात आलं, पण आता आम्ही मात्र पूर्ण सावधपणा बाळगून सगळ्या दोन्ही नगर परिषदा, नगरपंचायत, नगर परिषद आणि पंचायत समिती, जिल्हा परिषद सुद्धा सावधपणानं आम्ही निवडणुका लढवतो आहोत. आमच्याकडे नाराजीचा प्रश्न येणार नाही.
साहेबांच्या सभा होणार का?
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत साहेब कुठेही सभा घेत नाही. ताईंच्या सभा होतील, युगेंद्र पवारांच्या होतील, रोहितदादाच्या होतील, हर्षवर्धन पाटील आमच्याकडे आहेत त्यांच्या होतील. साहेबांची सभा होण्याचा प्रश्नच नाही, कधी ती प्रथाच नाही आपल्याकडे.
खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ज्यावेळेस एक होता त्यावेळेस पुणे जिल्ह्यामध्ये दोन जिल्हाध्यक्ष पद त्यावेळेस नव्हती. आता पुणे जिल्ह्यामध्ये दोन त्या ठिकाणी पक्षाने अध्यक्ष केले, एक पश्चिम आणि एक दक्षिण भागात. भाजपचा फॉर्म्युला कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेस अवलंबतंय असं वाटतं?
आपला जिल्हा खूप मोठा आहे आणि बरेच दिवस हा विचार चालू होता, परंतु प्रदेश काँग्रेसनी राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवारांनी असा निर्णय नुकताच घेतलेला आहे की आम्ही जे मोठे जिल्हे आहेत, विशेषतः पुणे, नगर, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या जिल्ह्यांच्या मध्ये आपण दोन अध्यक्ष करावे, जेणेकरून संपर्क चांगला होईल, सतत जाणं येणं होईल आणि केवळ वेळ नाही म्हणून जी आपल्याकडे नुकसान होतंय पक्षाचं ते होणार नाही याची काळजी घेतली जाईल. मला विचारलं की तुम्ही भारतीय जनता पक्षानं हा विचार पूर्वी केलेला आहे, पण म्हणून आम्ही केलेला नाही. बरेच दिवस हा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचाराधीन होता.
खरं तर बारामती तालुक्यातल्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील किंवा नगरपालिका असतील, अनेक वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडे होत्या, मात्र आता पक्षात फूट पडली. आता बऱ्यापैकी या सगळ्या संस्था आहेत, या सगळ्या संस्थांवर अजित पवारांचं वर्चस्व आहे. आपल्या माध्यमातून अजित पवारांना नेमकं कसं आव्हान दिलं जाणार आहे आणि या संस्था ताब्यात घेण्यासाठी, या संस्थेवर आपले प्रतिनिधी निवडून जाण्यासाठी कसे प्रयत्न केले जाणार आहेत?
आम्ही जो लोकसभेमध्ये सुप्रियाताईंना विजय झाला त्याचं कारण एवढंच होतं की पवार साहेबांच्याबद्दल सहानुभूती आणि साधारणतः सर्वसामान्य नागरिकांच्या मधून आलेली प्रतिक्रिया की साधी माणसं सत्ता असो नसो ती सुद्धा राजकारणात काम करू शकतात. आताही आम्ही तेच करतो आहोत की एका बाजूला असणारी शक्ती आणि दुसऱ्या बाजूला असणारा कार्यकर्ता, सामान्य कार्यकर्ता की ज्याला कधी संधी मिळाली नाही, त्या सामान्य कार्यकर्त्याच्या जीवावरच ह्या निवडणुका लढवायच्या आहेत. याच्यामध्ये आम्हाला लगेच यश येईल असे काय आमचे समजूतदारपणा नाही, असे आमचे समज नाही. पण जिल्हा परिषदेमध्ये, नगर परिषदेमध्ये प्रचंड ध्रुवीकरण झालेलं आहे. भारतीय जनता पक्ष अतिशय ताकदीनं उतरलेला आहे आणि त्याचा परिणाम आम्ही समविचारी पक्षाशी बरोबर घेऊन वाटचाल करतो आहोत. परंतु राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचं एवढंच म्हणणं आहे, नाही आमची सत्ता आली तरी कदाचित आमच्या मदतीशिवाय कुणाची सत्ता येणार नाही, हा प्रयत्न आम्ही करत आहोत.
खरं तर अजित पवारांनी सोमेश्वर कारखान्याचं चेअरमन पद घेतलं, यानंतर आता बारामती सॉरी, यानंतर आता बारामती नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी अजित पवारांचे जे चिरंजीव आहेत जय पवार यांचं नाव पुढे केलं जात आहे, त्यांच्या नावाची चर्चा आहे.
माळेगावचं.
तुम्ही याकडे कसं बघता? कारण कार्यकर्ते अनेक वर्षापासून पक्षामध्ये काम करतायत, मग अशा कार्यकर्त्यांनी सतरंजा उचलायच्या का, असा सवाल या निमित्तानं खरं तर उपस्थित केला जातो.
नाही.
आपल्या पक्षाच्या माध्यमातून कोण आश्वासक चेहरा नगरपालिकेसाठी असणार आहे आणि जय पवारांची जी काही चर्चा होती यावरती आपल्याला काय वाटतं?
आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादाच्या सगळ्या प्रश्नांना, त्यांच्या प्रत्येक चालीला उत्तर देणं आम्हाला शक्य नाही. ती त्यांनीच खेळावी, त्यांनीच करावं, त्याच्यामध्ये आम्ही पडणार नाही. आम्ही मात्र सर्वसामान्य परिस्थितीतला उमेदवार निवडून ही निवडणूक लढवायचा निर्णय घेतलेला आहे. लवकरच आम्ही मुलाखती घेतोय आणि त्याच्यामध्ये आम्ही उमेदवार सुद्धा जाहीर करू. आज आमच्या समोर उमेदवार नक्की नाही, पण त्या उमेदवाराची प्रक्रिया सुरू आहे.
अजित पवारांच्या घरातूनच खरं तर हे नाव पुढे आलं, मग आपल्या पक्षाकडून शरद पवारांच्याच घरातला कुठला चेहरा नगराध्यक्ष पदासाठी समोर आणला जाणार का?
नाही, नाही, आज तरी अशी परिस्थिती आहे, कारण पवार साहेबांच्या कुटुंबातलं राजकारण करणारे जे लोक आहेत ते आपल्याला कल्पना आहे की सुप्रियाताई खासदार आहेत, रोहितदादा आमदार आहेत आणि उदयोन्मुख नेतृत्व युगेंद्र पवार हे तालुक्याचं, जिल्ह्याचं, कदाचित राज्याचं सुद्धा नेतृत्व करायच्या दिशेने वाटचाल करतायत. त्यामुळे नगरपालिकेमध्ये यापैकी कुठलाही चेहरा असण्याची शक्यता नाही.
कशा पद्धतीने नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांची निवड आपल्या माध्यमातून केली जाणार आहे, कशा मुलाखती असणार आहेत किंवा कधीपासून या प्रक्रिया सुरू होणार आहेत?
आम्ही अनेक लोक असे आहेत की ज्यांची प्रतिमा चांगली आहे, शिकलेले आहेत, उत्तम भाषण करतात, अनेक वर्ष पवार साहेबांच्यावर त्यांची निष्ठा आहे. परंतु गर्दीच्या काळामध्ये निवडणुकीचे उमेदवार निवडायचे जे निकष होते ते वेगळे होते, त्याच्यामध्ये न बसलेले आणि आता लढू इच्छिणारे असे काही सर्वसमावेशक उमेदवार आम्ही देण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यासाठी आमच्याकडे येणारे अर्ज आजपासूनच आम्ही अर्ज मागवलेत. अर्ज आल्यानंतर ही प्रक्रिया आम्ही पूर्ण करू.
आता जिल्ह्यात जर पाहिलं आपण भाजप आणि आता राष्ट्रवादीचा आकडा आहे पवारांचा, भाजप आता वाढले.
जिल्ह्यामध्ये आपण या दोन्ही पक्षांची टक्कर द्या.
आता हा पर्यायच आहे ना. एका बाजूला भारतीय जनता पक्ष हा जातीयवादी पक्ष आहे, प्रचंड पैसे घेऊन आलेला आहे. भारतीय जनता पक्ष भारतात सुद्धा स्वतःच्या बळावर वाढलेला नाही. काँग्रेस आणि इतर पक्षांना फोडून, दादागिरी करून, दहशत निर्माण करून त्यांनी त्यांची सत्ता आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु लोकांना पर्यायी व्यवस्था पाहिजे, तशी पर्यायी व्यवस्था देण्याचं काम पुणे जिल्ह्यामध्ये तरी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीनं आम्ही करणार आहोत.
जिल्ह्यात भाजप सरकार होऊ नये म्हणून दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढू शकतात.
स्थानिक पातळीवर जर अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली तर खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या बैठकीमध्ये आम्ही निर्णय घेतलेला आहे की कार्यकर्त्यांना भारतीय जनता पक्षाच्या विरोधात जे सोयीचं आहे, निवडून यायला सोयीचं आहे, चांगल्या कार्यकर्त्याला वाव मिळेल, त्यांना तुम्ही स्थानिक पातळीवर एका विचारानं जर काही निर्णय घेतला तर त्याला आमची परवानगी आहे. हा सुद्धा फार महत्वाचा.